नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Prakash Patil. मित्रांनो, आज मी सुट्टी होती आणि निवांत बसलो होतो झाडाखाली आणि इकडे थंडीचे दिवस चालू आहेत आणि त्याचबरोबर आता थोडंसं ऊन लागत आहे, त्यामुळं जास्त उकाडा होत आहे, त्यामुळे निवांत रिलॅक्स मी इथं बसलेलो आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक महत्त्वाची इम्पॉर्टंट यूट्यूब अपडेटबद्दल माहिती सांगणार आहे मी, त्यामुळे काळजी काळजीपूर्वक ऐका आणि पहिल्यापासून ते शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण बघा. मित्रांनो, मी असं हे व्हिडिओ स्क्रिप्ट वगैरे लिहून काय केलेला नाही, मी डायरेक्ट असं बोलतो तसं बोलणार आहे. मित्रांनो मित्रांनो युट्यूब यूट्यूबमध्ये खूप महत्त्वाचा अपडेटमध्ये खूप दिवसापासून एक अपडेट आलेला आहे. जे युट्यूब शॉर्ट्स व्हिडिओ बनवतात, म्हणजे जे लॉंग बनवतात ते शॉर्ट्स देखील बनवतात आणि त्या शॉर्ट्स व्हिडिओबद्दलच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. मित्रांनो मित्रांनो आधी कसं आपण एक ते साठ सेकंदापर्यंत व्हिडिओ पोस्ट करत होतो, ते शॉर्टमध्ये कॅल्क्युलेट केले जात होते आणि त्याचा रेव्हेन्यू रेव्हेन्यू पण त्या प्रकारे मिळत होता. पण मित्रांनो, आता महत्त्वाची बाब ह्यामध्ये काय बदल झालेला आहे तर यूट्यूबमध्ये शॉर्ट व्हिडिओबद्दल जे आहे ते तीन मिनिटाच्या जे पर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बनवला तर तो शॉर्टमध्ये कॅल्क्युलेट केला जाईल. आपण काय करतो तर आपण छोटे छोटे व्हिडिओ इथं शॉर्ट स्वरूपात टाकत जातो आणि केव्हा तर आपण लॉंग व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ पण टाकतो, पण तो तीन मिनिटाचा जर असेल तर तो व्हिडिओ हा शॉर्ट व्हिडिओ असेल मित्रांनो, आणि तीन मिनिटाच्या वरती जर टायमिंग असेल तर तो लॉंग व्हिडिओ असेल. तर तीन मिनिट मिनिट हे तर खूप महत्त्वाचं आहे. तीन मिनिटाच्या आतमधला व्हिडिओ हा शॉर्ट व्हिडिओ. मग आपल्याला काळजी काय घ्यायची आहे तर आपला व्हिडिओ हा तीन मिनिटापेक्षा जास्त असावा जर मोठा व्हिडिओ टाकायचा असेल, आणि लहान टा टाकायचा असेल तर आपण टाकू शकतो एक मिनिटचा. आणि यामध्ये आपण गाणं देखील यूज करू शकतो यूट्यूबचं तीन मिनिटापर्यंत, पण आता त्याची प्रोसेस सुरू आहे, अजून ते प्रोसेसमध्ये आलेलं नाही आहे. आणि जर आपल्याला व्हिडिओ जर आपण टाकत असाल तर याची खूप काळजी घ्या की तो व्हिडिओ तीन मिनिटाच्या आत असायला पाहिजे. आणि मित्रांनो मित्रांनो सांगायचं झालं तर हळूहळू ह्याच्यामध्ये प्रोसेस होत आहे. तुम्ही जर आता व्हिडिओ टाकला असेल तर मी आता एक परवाच एक व्हिडिओ टाकला, तो एक मिनिट एक सेकंदाचा होता, तर त्याला ॲक्च्युली गाणं लागलं, मोठं गाणं लागलं आणि तो शॉर्टमध्ये कॅल्क्युलेट झाला. याचा अर्थ असा आहे की आपण तीन मिनिटाचा जेव्हा व्हिडिओ टाकाल, पोस्ट कराल, तर तो व्हिडिओ जो आहे तो लॉंग मोठा व्हिडिओ इथं कॅल्क्युलेट होणार आहे. त्यामुळं प्लीज तुम्ही जर व्हिडिओ टाकणार असेल तर तीन मिनिटाच्या पुढे टाका, तो व्हिडिओ हा लॉंग व्हिडिओ गणला जाईल आणि त्याचा रेव्हेन्यू पण त्या स्वरूपात मिळेल. नाहीतर तुम्ही काय कराल, तीन मिनिटाच्या आतमध्ये व्हिडिओ टाकाल आणि तुम्ही स्वतः विचार करत राहाल की बाबा नक्की काय झालं, मित्र हा व्हिडिओ मोठ्यामध्ये टाकलेला आहे तो शॉर्टमध्ये कसा आला, तर तो असा आला कारण त्याचा अपडेट झालेला आहे, त्याबद्दल प्रोसेस देखील सुरू आहे. आपण पुढं काही अपडेट येते का बघूया, आणि जर त्याच्याबद्दल अपडेट जर आला असेल मी तुम्हाला नक्की यूट्यूबवरती कळवेन. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मित्रांनो नक्की कमेंट द्यायला विसरू नका.